खाली उतरला की हेडशॉट, हेडशॉट डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोहली रॉक्स ब्लॉग. तर आजचा ब्लॉग म्हणजे तुम्ही माझ्या जर्सीवरून परत कशी फिलिंग आहे एकंदर?
फीलिंग तर खूप एक्साइटमेंट तर खूप आहे, पण ही गर्दी बघून खूपच जास्त हे होत आहे, स्ट्रेसफुल होत आहे.
बघा आता प्लेयरांची वाट बघूया मित्रांनो आपण. गर्दी बघा, सर्व माहोल. मित्रांनो, फुल बँड बँड बाजा वाजतोय मित्रांनो फुल. बघा नाचतात तिथं. भाई बघा भाई, ए भाई. चल चल मित्रांनो, बस बघा समोर. हो बरोबर.
चल चल. स्वराज, स्वराज घे.
सोलार पॅनल आहेत ते बाबा.
मित्रांनो, ए बघ, समोर बघा. मित्रांनो, समोर वर्ल्ड कप दिसत असेल तुम्हाला.
हा हा हा.
वर्ल्ड कप, T20 world कपची ट्रॉफी.
आईला सेम टू सेम बनवून
यांच्याकडे कसं आलं मग? बसमध्ये काय आहे?
बस मध्ये नकली आणलाय. यांच्याकडे असले.
मित्रांनो, बसमध्ये नसले, यांच्याकडे असले.
रोहित शर्माजींना गोड गोड बोलून आणलेला आहे असली वर्ल्ड कप.
मित्रांनो, अजून बस आलेली नाहीये. भरपूर गर्दी आहे बघा इथे. आणि अक्षरशः कंटाळलो स्वराज.
बाबा खूप फ्रस्ट्रेट झालेला आहे, exhausted,
लोक बसले तिथे, लोक खाली बसले सर्व.
very very much exhausted.
Yes, खूपच खूपच मित्रांनो,
एकदम तुटून गेलेले दादा.
म्हणून नशीब बसायला जागा भेटली.
भांडण करून भेटले.
पण भेटली. भेटली. माझ्याने वरती भांडणं केली, बसायला जागा.
पारस पारस मांबरे, मित्रांनो, बॉलिंग कोच पारस मांबरे. मित्रांनो, अतिशय प्रचंड गर्दी झाली इथं. तर मित्रांनो, फायनली आम्ही, स्वराज कम दिस साइड, फायनली आम्ही खूप एन्जॉय केलंय, भरपूर ओरडलो, टीम बघितली.
भरपूर भरपूर उत्साह होता स्वराज.
हो.
काय वाटलं तुला?
येस, मजा खूप आली आहे, गर्दी खूप होती.
हा, मेन म्हणजे गर्दी म्हणजे ऍक्च्युअली मित्रांनो मी मरीन ड्राईव्हच्या खाली जी त्याकडे तिथं तिथं जाऊन बसलेलो.
प्रचंड. <laughs>
स्वराज तर पूर्ण चेंबलेला होता. स्वराज, कसं वाटलं तुला एकंदरीत?
येस, पण सगळ्यांना बघितलं, एवढा तास आम्ही उभे राहिलो, थांबलो, सगळ्यांना बघितलं.
मेन सर्व सर्व पब्लिक ऍक्च्युली थांबलेली आहे.
हो.
जेवढं जेवढं वेळ झाला तरी.
बरं, आमचं येण्याचं तात्पर्य पूर्ण पूर्ण झालं. सगळ्या प्लेयर्सला, सगळ्या खेळाडूंना आम्ही बघितलं, आमचं मन पूर्ण प्रसन्न आहे आता.
सक्सेसफुल, येस. बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, अजून गर्दी बघा, पोलिसांच्या गाड्या वगैरे भरपूर आहे तिथे बघा. ठीक आहे. चला तर मित्रांनो, आता चाललो खाऊ गल्लीमध्ये, काहीतरी पेटपूजा करूया. काहीच खाल्लं नाही मी मगापासून.
काहीच खाल्लेलं नाही आम्ही 3 तासापासून, 4 4 तासापासून.
4 तास झाले हे. 4 तासापासून काहीच खाल्लं नाही आहे. जाऊया आता, बघूया खाऊ गल्लीत काय भेटतंय खाऊ. डायरेक्ट घरी कल्टेश. चला मित्रांनो, बघा अक्षरशः एवढी गर्दी होती ना, तर तुम्ही तर अंदाज लावूच शकता की चपला बघा कशा पडल्या.
हालत बघा रोडची.
रोडची हालत पूर्ण बेकार झाले. भरपूर खायला आपण. स्वराज, कशी वाटतं टेस्ट?
ओके.
येस, चांगलं वाटतं टेस्ट मित्रांनो. खाऊ गल्लीत पण भरपूर गर्दी आहे बघा. तर मित्रांनो, फायनली आत्ता जस्ट घरी आलोय, रात्रीचे 1 वाजलाय. तर भरपूर मजा केली आम्ही, भरपूर भरपूर म्हणजे भरपूर. पब्लिक पण भरपूर होती, लाखोच्या संख्येने पब्लिक होती, लाखो लाखो पब्लिक होती, जवळजवळ 4-5 लाख पब्लिक होती तिकडे. मरीन ड्राईव्ह पूर्ण भरून गेला होता. तुम्ही व्हिडिओजमध्ये वर बघितलं असेल, ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं असेल. तर येस मित्रांनो, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेलच. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आपली इंडिया बऱ्याच वर्षांनी जिंकलेली आहे, तर कमेंट सेक्शनमध्ये इंडिया नक्की लिहा. Yes, thank you so much.